आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या पाथर्डी गाव सर्कलजवळ 14 जूनच्या रात्री 11:30 वाजेच्या दरम्यान फिर्यादी हे मोपेडवरून घरी जात असताना अज्ञातांनी त्यांची गाडी आडवी लावून चाकूचा धाक दाखवत आरोपीच्या गाडीत बसवून अपहरण करत फिर्यादीचा मोबाईल घेऊन त्याचा पासवर्ड वापरत 5 लाख रुपये आपल्या खात्यात वळून घेत आणखी 10 लाख रुपयाची खंडणी मागितली. तसेच पोलिसांना याबाबत काही सांगितले तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली. फिर्यादीने या घटनेबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली असता इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोधक पथक व गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अंमलदारांनी तपास सुरू केला करत CCTV फुटेजची पाहणी केली. आरोपितांची नावे निष्पन्न करत त्यांचा शोध घेत अथक परिश्रम करीत इगतपुरी व ठाणे नौपाडा हद्दीतून साजिद हमीद शेख वय 36, फायर ब्रिगेड ऑफिससमोर, शिंगाडा तलाव, नाशिक, कुणाल अनिल जरिया वय 25 व परवीन हिरामन देवकुळे वय 28 या तिघांच्या मुसक्या आवळत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली चारचाकी वाहन, मोबाईल, होल्ड केलेली रक्कम असा 5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, गुन्हे शाखा युनिट 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, पवन परदेशी, पोलीस अंमलदार सागर परदेशी, सौरव माळी, अनिल कोथमिरे, सागर कोळी, सुनील खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे आदींनी केली.
दिनांक 16/6/2025 रोजी पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे अपराध क्रमांक 194/2025, BNS कलम 140(2), 308(5), 127(7), 3(5) तसेच IT act 66, 66C D अन्वये गुन्हा दाखल झाला होता. यातल्या फिर्यादी जे आहेत हुसेन पुनावाला यांना ते पाथर्डी फाट्यावरून पाथर्डी गावाच्या पुढे त्यांच्या घरी जात असताना चार अज्ञात अनोळखी इसमांनी त्यांच्या चारचाकी गाडीमधून आले, त्याला चाकूचा धाक दाखवला आणि त्याला पळवून घेऊन गाडीमध्ये जबरदस्तीने बसवून पळवून घेऊन जाऊन त्यांच्या अकाउंटमधून सुमारे 5,01,000 रुपये हे विविध अकाउंट्सला वर्ग करून घेऊन त्यातून क्रिप्टो करन्सीची खरेदी केली आणि त्यांना दिवसभर फिरवून वेगवेगळ्या ठिकाणी फिरवून त्यांच्या मोबाईलमधून वेगवेगळे अकाउंट्स ओपन करून हा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्याप्रमाणे हा अपराध दाखल झाला होता. या अपराधाचा तपास करत असताना यातील आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट 2 नाशिक शहरचे API Hemant Todkar आणि त्यांची संपूर्ण टीम तसेच पोलीस स्टेशन इंदिरानगर या येथील डीबी पथकाचे PSI Santosh Phunde आणि त्यांची संपूर्ण टीम यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे या गुन्ह्याचा छडा लावलेला आहे. त्यातून 3 आरोपितांची नावे निष्पन्न केलेली आहेत. या आरोपितांना इगतपुरी शहरातून आणि तसेच नौपाडा ठाणे येथून ताब्यात घेण्यात आलेले. आरोपींचं नाव साजिद हमीद शेख, कुणाल अनिल जरिया आणि प्रवीण हिरामण देवकुळे असं या 3 आरोपींचं नाव आहे. यातील एक आरोपी अद्याप मिळणं बाकी आहे, त्याचा शोध लवकरच होईल. परंतु या तीनही आरोपींना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे शिताफीने त्यांना निष्पन्न करून घेऊन त्यांचा कोणताही पुरावा किंवा कोणताही क्लू नसताना त्यांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन आज सकाळी 6:30 वाजता अटक करण्यात आलेली आहे. या आरोपितांना 5 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.